या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. कामगार मंत्री, राज्याचे कामगार आयुक्त, अप्पर कामगार आयुक्त व सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडून विडी कामगारांची क्रूर चेष्टा. डॉक्टर गोवर्धन सुंचू, सोलापूर. गेल्या अनेक वर्षापासून विडी कामगारांना किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळत नाही. यासाठी राष्ट्रवादी कामगार सेल व महाराष्ट्र राज्य नॅशनलिस्ट ट्रेड युनियन फेडरेशनच्या शरदचंद्र पवार वतीने प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली किमान वेतन मिळावा यासाठी अनेक वेळा कामगार मंत्री आकाश फुंडकर, राज्याचे कामगार आयुक्त व पुणे येथील अप्पर कामगार आयुक्त तसेच सोलापूर शहर कामगार आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्याकडे अनेक वेळा निवेदने दिले आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी माननीय कामगार मंत्री यांची मुंबई येथील दालनात बैठक आयोजन करण्यात आल्याचे पत्र मिळाले व पुन्हा दुसऱ्या दिवशी काही तांत्रिक कारणामुळे बैठक रद्द करण्यात आल्याचे सांगितले. तसेच पुणे येथील अप्पर कामगार आयुक्त यांच्या दालनात बैठक पुन्हा काही तांत्रिक कारणांमुळे बैठक रद्द केले असे पत्रक आले. वास्तविक पाहता गेल्या 15 वर्षापासून विडी कामगारांनी किमान वेतनापासून वंचित आहेत. विडी कामगारांना कुठलेही महाभयंकर रोगास देखील न घाबरता त्यांची कुटुंबाची खळगी भरण्यासाठी विडीचे काम तुटपुंजी मजुरीवर चालवत आहेत. सध्याच्या परिस्थितीत शासनाच्या नियमाप्रमाणे रोजंदारी काम करणारे कामगारांना किमान 400 ते 500 रुपये मजुरी मिळत आहे. असे असताना विडी कामगारांना मात्र दर हजारी विडी मागे फक्त 220 रुपये एवढी तुटपुंजी मजुरी दिली जात आहे. यासाठी सोलापूरचे तत्कालीन सहाय्यक कामगार आयुक्त यांना दिनांक 25/5/2025 रोजी निवेदन देण्यात आले आहे. त्यासाठी सहाय्यक कामगार आयुक्त यांचे कार्यालयात 2 महिन्यानंतर 26 जुलै 2025 रोजी बैठक घेण्याचे पत्र पाठवण्यात आले.
परंतु त्यावर कुठलेही तोडगा निघताना दिसत नाही. आणि मध्यंतरी कामगार मंत्री महोदयांनी 2-3 महिन्याखाली बैठकसाठी पत्र दिले आणि दुसऱ्या दिवशी पत्र पुन्हा दिले की बैठक काही तांत्रिक कारणामुळे रद्द झालेली आहे. त्यानंतर अपर कामगार आयुक्तांनी पत्र पाठवले आणि 2 दिवसांनी पुन्हा पत्र फोन कार्यालयातून फोन येतो, तांत्रिक कारणामुळे बैठक रद्द. आणि तसेच सोलापूर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात देखील तक्रार दिले. त्यानंतर 3 महिन्यांनी ते पत्र आला की बैठक आहे आणि त्यानंतर 2 दिवसांनी पुन्हा पत्र येतो, बैठक रद्द. असे अनेक वेळा याच पद्धतीने चालू आहे. त्यासाठी आम्ही आमचं राष्ट्रवादी कामगार सेल ट्रेड युनियनच्या वतीने आम्ही विनंती करीत आहोत, असे क्रूर चेष्टा न करता आता येणाऱ्या दसरा आणि दिवाळी मोठे सण आहेत, या दसऱ्याच्या अगोदर विडी कामगारांना किमान वेतन मिळाला पाहिजे. आणि आता शासनाच्या दृष्टीने रोजंदारी कामगारांना 400 ते 500 रुपये मजुरी मिळतो आणि या विडी कामगारांनी महाभयंकर
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.